साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा व रेनगर घरकुल हस्तांतरण सोहळ्यासाठी एकोणीस जानेवारी रोजी सोलापूरचा दौरा निश्चित पंतप्रधान नरेंद्र मोदी हे श्रमिकांच्या स्वप्नातील घरांची चावी देण्यासाठी एकोणीस जानेवारी रोजी सोलापूरला येणार आहेत एकोणीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापूर दौरा निश्चित झालेला आहे अशी माहिती महाराष्ट्र गृहनिर्माण मंत्रालयाचे अव्वल मुख्य सचिव वलसा नायर सिंग यांनी भ्रमण ध्वनीद्वारे रेनगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांना दिले आहे त्या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा श्रमिकांच्या वतीने भव्य आणि दिव्य स्वरूपात हर्षोल्लासात जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे सोलापूर शहर व ग्रामीण भागातून किमान एक लाख श्रमिकांना याचे आग्रही निमंत्रण देणार आहे समाजाच्या सर्व थरातील सर्व वर्गातील श्रमिक कष्टकरी बांधव जाहीर सभेसाठी येणार आहेत ही अत्यंत आनंदाची व अभिमानाची बाब आहे हा स्वप्नपूर्ती सोहळा सोलापूरच्या इतिहासात भर टाकेल असे मत नगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसई आडम मास्तर यांनी व्यक्त केले पंतप्रधान आवास योजना अंतर्गत शहरी भागातील तीस हजार असंघटित कामगारांना एकाच ठिकाणी परवडणाऱ्या दरात सहकार रेनगर फेडरेशन म्हाडा यांच्या पुढाकारातून जगातील एकमेव अभिनव महत्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प साकारत आहे या गृहनिर्माण प्रकल्पाच्या पहिल्या पंधरा हजार घरांचा हस्तांतरण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी भारत सरकार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे त्या अनुषंगाने जाहीर सभा होणार आहे याच्या पूर्वतयारीकरिता रेनगर कुंभार येथे नियोजनासाठी जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक ग्रामीण म्हाडा संबंधित सर्व अधिकारी रेनगर मुख्य प्रवर्तक माजी आमदार कॉम्रेड नरसई आडम मास्तर रेनगरचे चेअरमॅन नलिनी कलबुर्गी अंकुर पंदे माजी नगरसेविका कामिनी आडम आदी संवेत शासकीय बैठका पार पडल्या आहेत